नवनाथ पारायणाचे फायदे. श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ अत्यंत श्रेष्ठ असून परमप्रासादिक आहे. साधकाने विधिपूर्वक ह्या ग्रंथाचे पारायण केले असता नवनाथ पारायणाचे फायदे विशेष रूपात त्याला प्राप्त होतात. नवनाथ पारायणाचे फायदे अत्यंत प्रभावशाली आहेत. नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ 40 अध्यायाचा आहे. प्रत्येक अध्यायानुसार वेगवेगळे नवनाथ पारायणाचे फायदे त्यात सांगितले आहे. नवनाथ पारायणाचे फायदे. अध्याय 1, संबंध बाधा नाहीशी होऊ शकते. अध्याय 2, धनप्राप्ती होऊन आपले कर्म सफल होते. अध्याय 3, शत्रूचा नाश, मुष्टियुद्ध, विद्येची प्राप्ती, घरात मारुती वास्तव्य. अध्याय 4, कपटांची बंधने तुटतील, शत्रूचा पराभव, राजदरबारी मान. अध्याय 5 मध्ये घरात भूतबाधा असेल तर थांबेल व पुन्हा होणार नाही. अध्याय 6 मध्ये शत्रूच्या हद्द पलटेल, त्याच्या मनातील कपात नाहीसे होऊन तो मित्र बनेल. अध्याय 7 मध्ये 84 लाख योनीत जन्म येणार नाही, व्यथा चिंता संपेल. अध्याय 8 मध्ये दूरदेशी गेलेला मित्र परत येईल, काळजी संपेल. अध्याय 9 मध्ये 14 विद्या व 64 काळ प्राप्त होऊ शकतील. अध्याय 10 मध्ये स्त्री दोष नाहीसे होतील, मन सात्विक होईल, मुले जगतील. अध्याय 11 मध्ये अग्निपीडा दूर होईल, ग्रहदोष संपतील, संततीची प्राप्ती होईल. अध्याय 12 मध्ये देवतांचा क्षोभ संपेल व देवता अनुग्रह करतील. अध्याय 13, स्त्रीहत्येचा दोष संपेल व पूर्वजांचा उद्धार होईल. अध्याय 14 मध्ये कारागृहातून सुटका, निर्दोषपणे लोकात राहता येईल. अध्याय 15 मध्ये घरातील भांडणे थांबून सुख शांती लाभेल. अध्याय 16 मध्ये वाईट स्वप्नांचा नाश होईल. अध्याय 17 मध्ये योगसिद्धी लाभेल व सन्मार्गाची प्राप्ती होईल. अध्याय 18 मध्ये ब्रह्महत्येचे दोष संपेल, कुंभीपाक नरकातून पितरांचा उद्धार होईल. अध्याय 19, परमानंददायी मोक्षमार्ग खुला होईल. अध्याय 20, मन ताब्यात येऊन प्रपंच सुखी होईल. अध्याय 21, गोहत्येचे पातक संपेल व तपोलोकात प्रवेश होईल. अध्याय 22, ज्ञानसंपन्न मुलगा होईल. अध्याय 23 मध्ये घरातील स्वर्ण टिकून राहील. अध्याय 24 मध्ये बालहत्या दोष संपेल व मुले सुखी होतील. अध्याय 25 मध्ये शाप लागणार नाही.
अध्याय 26 गोहत्याचा दोष संपेल व मुले शत्रुतुल्य होणार नाहीत. अध्याय 27 हरवलेली वस्तू मिळेल व गेलेला अधिकार परत मिळेल. अध्याय 28 गुणवान स्त्रीशी लग्न होईल व ती अखंड सेवा करेल. अध्याय 29 क्षयरोग बरा होऊन त्रिविध ताप संपेल. अध्याय 30 चोरांची दृष्टी नाहीशी होईल. अध्याय 31 शाबरी मंत्राचे कपटी प्रयोग आपणावर होणार नाहीत. अध्याय 32 गडातरे संपतील व आयुष्य वाढेल. अध्याय 33 धनुर्वात होणार नाही व झाला तर बरा होईल. अध्याय 34 सर्व कर्मसिद्धी होऊन जीवन यशस्वी होईल. अध्याय 35 महासिद्धी प्राप्त होऊन 42 पिढ्यांचा उद्धार होईल. अध्याय 36 साप व विंचू याचे विष उतरून मनुष्य बरा होईल. अध्याय 38 दुःखशीलापणा संपून विद्या प्राप्त होईल. अध्याय 38 हिवताप, नवज्वर व इतर ताप नाहीसे होतील. अध्याय 39 युद्धात विजय प्राप्त होऊ शकेल. अध्याय 40 कामधेनूप्रमाणे सर्व इच्छा पूर्ण होतील. संपूर्ण नवनाथ वाचनाने पुण्य वाढेल. तुम्हाला देखील नवनाथ पारायणाचे फायदे अनुभवायचे असतील तर आयुष्यात एकदा तरी श्री नवनाथ भक्तिसार ह्या ग्रंथाचे पारायण करावे. 9 दिवसात पारायण करण्याची पद्धत. जर तुम्हाला 9 दिवसात पारायण पूर्ण करायचे असेल तर ह्या 9 दिवसात किती अध्याय वाचले पाहिजेत याची माहिती पुढे दिलेली आहे. दिवस 1 अध्याय 1 ते 6, दिवस 2 अध्याय 7 ते 11, दिवस 3 अध्याय 12 ते 16, दिवस 4 अध्याय 17 ते 21, दिवस 5 अध्याय 22 ते 26, दिवस 6 अध्याय 7 ते 31, दिवस 7 अध्याय 32 ते 35, दिवस 8 अध्याय 36 ते 38, दिवस 9 अध्याय 39 ते 40. नवनाथ पारायण पूजा मांडणी. नवनाथ पारायणाचे फायदे तर तुम्ही जाणून घेतले. आता नवनाथ पारायणाची पूजा मांडणी कधी व कशी करावी ह्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. दिनशुद्धी पाहून पारायणास आरंभ करावा. सोमवार, गुरुवार, एकादशी, पौर्णिमा हे पारायणासाठी उत्तम दिवस आहे. संप्रदायात मानले जाणारे विशेष दिवस उदाहरणार्थ नाथबीज नवरात्रीतील 9 दिवस या दिवसात पारायण केलेले अत्यंत चांगले मानले जाते. पारायणाच्या दिवशी सकाळी शुचिर्भूत होऊन शुद्ध वस्त्रे नेसावी, कपाळी गंध लावावा, घरातील देवांची पूजा करावी, मोठ्यांना नमस्कार करावा. उजव्या हातामध्ये पाणी घेऊन आपले नाव, गाव, गोत्र उच्चारण करून ज्या इच्छेसाठी आपण पारायण करणार आहोत त्याबद्दल संकल्प करावा व पारायण निर्विघ्नपणे पार पडावे म्हणून सर्व देवतांना विनंती करावी. पारायणाचा संकल्प पहिल्या दिवशी एकदाच करायचा आहे. तळ हातातील पाणी तामणात सोडायचे आहे व ते पाणी तुळशीला घालायचे आहे. पूजास्थान स्वच्छ करून जमिनीवर रांगोळीने स्वास्तिक काढून त्यावर चौरंग ठेवावा. त्याभोवती सुरेख रांगोळी काढावी. चौरंगावर स्वच्छ वस्त्र पसरवून त्यावर दत्त, शंकर व नवनाथ यांचे फोटो किंवा मूर्ती ठेवावी. उजव्या हाताला गणपती पूजनासाठी सुपारी ठेवावी. प्रदीप्त समई आपल्या डाव्या हाताला असावी. चौरंगावर अगरबत्ती, पान सुपारी, 2 वातीचे निरंजन, प्रसादाचा नैवेद्य, नारळ, दक्षिणा व नवनाथ ग्रंथ ठेवण्यासाठी पुरेशी जागा असावी. नैवेद्य म्हणून दूध, खडीसाखर, मिठाई, फळे, सुंठवडा, हरभऱ्याच्या घुगऱ्या, भरड्याचे वडे, ताक ह्यापैकी एक पदार्थ असावा. अध्याय वाचन करावे. नवव्या दिवशी नेहमीप्रमाणे वाचन करून आरती करावी व नैवेद्य दाखवावा. पारायण सांगता प्रित्यर्थ एक ब्राह्मण व एक सुवासिनी भोजनासाठी निमंत्रित करून त्यांचा आदर सत्कार करावा. यथाशक्ती वस्त्र व दक्षिणा द्यावी. सुवासिनींनी ओटी भरावी व नमस्कार करावा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल.